सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. भारतातील विविध कामगार संघटना आपल्या मागण्यांसाठी देशव्यापी संपात उतरल्या. यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँका, विमा कंपन्या मजबूत करा, बँका LIC मधील खासगीकरण आणि विनिवेश थांबवा, विमा क्षेत्रात 100% FDI वाढवणं थांबवा, तसेच महावितरणच्या कर्मचारी संघटनेवर गदा आणणारे कायदे रद्द करा या मागण्यांसाठी आंदोलनं करण्यात आले.
महत्त्वाचा विषय आहे की 11 कामगार संघटनांनी या आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि नवीन कामगार कायद्यामध्ये प्रस्तावित जे बदल होणार आहेत, ज्या कामगार कायद्यातर्फे तुमच्यावरती संप आंदोलन करण्याचा अधिकारच हिसकावून घेतला जाणार आहे, त्या कामगार कायद्यातल्या बदलाला आमचा प्रामुख्याने विरोध आहे. त्याच्यानंतर जी नोकर भरतीवरती बंदी आणली असं एक आभासी चित्र निर्माण केलं जात आहे की नोकर भरती करायचीच नाही आहे, नोकर विरोधी व्यवस्था अशी सरकारला जी आणायची त्याला आमचा कडकडून विरोध आहे. आणि ज्या महत्त्वाच्या वेज कोड बिलातर्फे कामगार कायद्याचं संपूर्ण उच्चाटनच केलं जाईल आणि त्याला एक गोंडस नाव दिलं जातं की वेज कोड बिल, आणि त्या बिलामार्फत जे जे इंडियन इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट, औद्योगिक कलह कायदा, ट्रेड युनियन ॲक्ट, ह्या ॲक्टला गुंडाळलं जाईल आणि त्याच्या आधारे कामगार चळवळीवरती कायमस्वरूपी हल्ले केले जातील, कामगार संघटना चालवणं मुश्किल केले जाईल, अशा प्रकारची सरकारची जी भूमिका आहे या भूमिकेला आमचा प्रामुख्याने विरोध आहे. त्याच्याचबरोबर जे आज कामगार कायद्याचं एक प्रकारे कायदेही तुडवले जात आहे की कामगार कायदे अस्तित्वात आहेत पण त्यांची पाळणूक केली जात नाही. प्रत्येक ठिकाणी कामगार कायद्यांचं उल्लंघन करून सरकार काही गोष्टी करू पाहत आहे की आत्ता तुम्ही बघाल की आपल्याकडे आउटसोर्सिंगला अजून कायद्याने मान्यता नाही आहे. आत्तापर्यंत जे आपल्याकडे कायदे आहेत त्याच्यामध्ये कंत्राटी कामगारांचा कुठलाही कायदा नाही आहे, पण सर्वीकडे सरसकट उद्योगांच्या व्यवसायामध्ये नोकर भरती कंत्राटी पद्धतीने, अप्रेंटिस पद्धतीने होते आहे. आणि ज्या पूर्ण वेळ जागा आहेत आपल्याकडे रिक्त जागा आहेत, त्या रिक्त जागा न भरतात त्या जागा कंत्राटी पद्धतीने भरल्या जातात. त्याच्यासाठी अमेरिकन मॉडेल जे हायर अँड फायर ते जे अवलंबलं जातं आहे त्याला आमचा प्रामुख्याने विरोध आहे. आणि यासाठी विविध क्षेत्रातल्या सगळ्या संघटना, विमा असेल, वीज असेल, रेल्वे असेल, पोस्ट असेल, कोळसा असेल, बंदर असेल, गोदी असेल, बँक असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या प्रमुख कामगार संघटना त्याच्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. नियोजन हेच आता मी जसं सांगितलं असतं की कामगार कायद्यामधले जे बदल होते त्याला जर स्टँडिंग कमिटीमधून सरकारने परत लोकसभेत त्या पटलावर आणण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी पण अशाच पद्धतीचं जोरदार आंदोलन केलं जाईल आणि हे कामगार कायदे कोणत्याही परिस्थितीत दुरुस्त केले जाऊ देणार नाही आम्ही. त्याच्यासाठी आम्ही प्रखर आंदोलन करू, याहीपेक्षा अधिक जेलभरो आंदोलनाची आमची तयारी आहे.
आपला जो संप आहे हा प्रामुख्याने खासगीकरणाच्या विरोधात आहे. खासगीकरणाच्या विरोधात या ज्या संघटना सहभागी आहेत त्या सर्व संघटनांना माझा एकदा वर्कर्स फेडरेशन म्हणून लाल सलाम. कारण आजचे जे पगार आहेत ते आपले लाखात आहेत आणि दिवसाचा पगार हजारात आहे आणि त्या हजाराचा पगार सुद्धा झालेला आहे तो आपल्या सर्वांच्या आंदोलनातून झालेला आहे. आणि हा पगार जर टिकला पाहिजे तर आपले सार्वजनिक उद्योग टिकले पाहिजे यासाठी हा लढा आहे.
महावितरण ऑर्गनायझेशनच्या विरोधामध्ये लाक्षणिक संप पुकारलेला आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्यातली प्रामुख्याने खाजगीकरणाच्या संदर्भातली मागणी आहे, समांतर परवान्याच्या संदर्भातली मागणी आहे. बऱ्याच ठिकाणी हायड्रोचे प्रोजेक्ट सुद्धा आपले राहिलेले नाहीत आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये सुद्धा आता समांतर परवाने देण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर ही आपली आजच्या संपाची एक प्रमुख मागणी आहे. त्याच्या विरोधात आपण सगळे एकत्र आलो आहोत आणि प्रशासनाच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम आपण सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या उत्साहाने सगळे आपले सभासद करत आहेत. आणि या संपाला मी माझा देखील वैयक्तिक आणि संघटनेचा संपूर्णपणे पाठिंबा आहे.
आता कसं होतं, सभासद भेटत नाही म्हणून हे केलं, पण तसं होतं की तुला संपात घालवता येतील, संपात 2 दिवस जाणार तिथे स्वतःला तू ठरवून ठेवायचे आणि तरच तू यायचं असं स्पष्ट सांगितलेलं होतं. त्यामुळे कसं झालं, आपल्याला हे होतं, तसं आपण रेग्युलर सकाळी आपण देवाची पूजा करतो, आता आठवड्यात एकदा सुट्टी घेतो का दुसऱ्या दिवशी कामावर यायला आपण उत्साही होतो. तसंच आहे, जसं आपण या संपात सहभागी झाल्यानंतर आपण उत्साहाने उद्या कामाला जाणार. हा काय संप काय आपल्या ह्याच्यासाठी नाही, आपल्या पगारवाढीसाठी वगैरे नाही, आपलं धोरण. कारण ज्यावेळी माझ्यापेक्षा अगोदर तुम्हाला वाटतं 2006 मध्ये त्यांचा पगार जर बघितला तर मी पण बघितलेला आहे, त्यांचा पगार काय तिकीट लावून पगार घेताना वांदे होती, अशी त्यांची गत होती. पण आज आपले पगार वाढले, हे एखादी संघटना लाखात गेले, हे पगार का उगाच गेले नाही, त्याच्यासाठी रस्त्यावर प्रत्येक संघटनेला उतरली. जी संघटना उतरली त्यांचे वाढले, न वाढले त्यांचे वाढले, पण जी संघटना उतरली ती अभिमानाने सांगू शकते की आम्ही रस्त्यावर उतरलो म्हणून आमचे पगार वाढले. तसंच शेळी होऊन जगण्यात डॉक्टर बाबासाहेबांच्या सारखं सांगतात, शेळी होऊन जगू नका, वाघासारखं एक दिवस जगा पण वाघासारखं जगा आणि संपात उतरा, नक्की उतरा. कारण का आपण नुसतं सहभागी आहोत. संपात एक दिवस घेतला, सुट्टी घेतली, घरी राहिलं. प्रत्येकाच्या आता शेतीची कामं आहेत, आमची असतात, तसे सगळ्यांची शेतीची कामं असतात, पण ते सहभाग तुम्ही इथे येऊन दर्शवला तर संघटनेच्या वरच्या पदाधिकाऱ्यांना पण अभिमान वाटतो आणि त्यांना पण गर्व होतो. जशी आपल्या आईबाबांना आपण जर अभ्यासात नाही तर परीक्षेत नाही तर कुठे आपल्या क्षेत्रात कुठे आपण चांगले कामगिरी केली तर त्यांना जसं आपल्या आईवडिलांना जसं अभिमान होतो, तसंच आपल्या पदाधिकाऱ्यांना पण आपला गर्व वाटतो का हा माझ्या संपात आला.
खरं म्हणजे एक वर्षानुवर्षे ज्यावेळी या आस्थापना निर्माण झाल्या त्याचवेळी संघटनासुद्धा निर्माण झालेल्या आहेत आणि संघटना या प्रबोधनकार काम करत असतात त्या आस्थापना टिकवण्यासाठी. आणि त्या संदर्भात गेले कित्येक वर्ष संघटना आणि आस्थापनांची जी एकजूट होती त्याप्रमाणे महाराष्ट्र असो किंवा देशाचा असो सार्वत्रिक विकास होण्यासाठी यांचे योगदान होतं. परंतु हल्लीचे राजकर्ते म्हणा किंवा हल्लीच्या त्या विचारवृत्तीची माणसं बाजूला गेल्यानंतर म्हणा, हे सगळं खाजगीकरणाच्या भांडवलदारांच्या हाती सोपवून एक ऐशाराम निर्माण करणं आणि तळागाळातला जो शेतकरी कष्टकरी कामकरी आहे त्याला दारिद्र्याच्या खाईत लोटण्याची एक प्रक्रिया या सगळ्या व्यवस्थेतनं दिसून आली. वीज मंडळाचा आज जो वीज कर्मचाऱ्यांचा आज जो संप आहे तो फक्त वीज कर्मचाऱ्यांचा नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील वीज कर्मचारी त्याच्यात आहेत, तसंच अन्य सुद्धा क्षेत्रातली माणसं या ठिकाणी आहेत. कारण खाजगीकरणाच्या माध्यमातून गेले 15-20 वर्ष चाललेले प्रयत्न हे समाजाच्या विकासासाठी अयशस्वी ठरले ते आमच्या नजरेला आलेलं आहे, सगळ्यांच्याच नजरेला आपण बघतो. श्रीमंत अधिक श्रीमंत होतोय. आम्ही ज्या विचाराचे धारिणी आहेत, आम्ही समाजवादी समाजरचना जर मानत असू, भारतीय राज्यघटनेचा जर आपण सार्थ अभिमान मानत असू, तर संपूर्ण जे व्यवस्थापनातले घटक आहेत त्याची मालकी त्या कर्मचाऱ्यांकडे असायला पाहिजे आणि शेतीचे शेतकरी हे देशाचे निश्चितपणे राजकर्ते बनायला पाहिजेत अशी धोरण धारणा असलेली आम्ही माणसं आहोत. काही वर्षापासून अडाणी अंबानींसारखे एक गज्ज जे आर्थिक सम्राट आहेत त्यांना संपूर्ण त्यांच्या खिशातील संपत्ती घालणं, भांडवलदारी निर्माण करणं आणि कोणत्याही परिस्थितीत कामगारांचा वर्चस्व हा वेठबिगारीपेक्षा जास्त असू नये अशी भूमिका ठेवण्यासाठी हे धोरण हाणून पाडण्याचा हा संप आहे. एक तर साधी गोष्ट आहे, जवळजवळ 200 ते 250 ही उपकेंद्र ही पूर्णपणे 300 आणखी वाढत जातील. आजचा तर 5 संध्याकाळी आणखीन कोणतरी घेणारे उपस्थित होतील. मला तर असं वाटतं 288 आधी पूर्ण करतील. प्रत्येक आमदाराला एखादं उपकेंद्र जर दिलं तो स्वतंत्र पेट्रोल पंप जसे देतात ना त्याप्रमाणे सुद्धा होऊ शकेल.
त्यामुळे ही उपकेंद्र ही खाजगी मालमत्तेला द्यायचं, म्हणजे वीज निर्मिती करायची आमच्या वीज कर्मचाऱ्यांनी, महावितरणने वहन करायचं त्यांनी, उपकेंद्र मात्र करतात ती करत असताना ज्या सोप्या गोष्टी आहेत त्या खाजगीकरणाला द्यायच्या. आता आपण BSNL आणि जिओ किंवा इतर यांच्या संदर्भातले वाद बघतो, त्यावेळी आपल्याला हेच लक्षात येतं की या ठिकाणी ज्या सोप्या गोष्टी आहेत, फायदेशीर गोष्टी आहेत, त्या भांडवलदारांकडे सोपवाव्यात. आज खाजगीकरण होत असताना निश्चितपणे 100% खाजगीकरण होणारच नाही आहे. जे क्रीम आहे क्रीम त्याचं खाजगीकरण करण्याचं ध्येय चालला. इथे आपल्याकडे 12 किलोमीटरवर जर एखादी धनगरवाडी असेल, तिथे 2 धनगरांची घरं असतील आणि त्याच्यात वीज जर गेले कित्येक वर्ष आपला वीज कामगार जर पेटवत असेल तर तो फायद्याचा नसलेला व्यवहार ह्या खाजगीकरणाला नको आहे, ती कालांतराने ते बंद होईल. त्यामुळे आता जी कार्ड काढली आहेत म्हणजे प्रीपेड मीटर स्थापण्याची उद्देशच असा आहे की खरंच आर्थिक स्थितीत खालावत गेलेल्या माणसाला कुठचीही सवलत न देता अंधाराच्या परत स्वातंत्र्यपूर्वाच्या काळात ढकलून देण्याची वृत्ती जी आहे त्याविरुद्ध संप आहे. संपात खाजगीकरण करत असताना कर्मचाऱ्यांपेक्षाही संपूर्ण समाजाचा तोटा आमच्या दृष्टीसमोर आहे. सामाजिक चळवळ म्हणून आम्ही सुद्धा संपात आहोत. आमच्यासोबत सर्वसामान्य शेतकरी, ग्राहक यांना प्रबोधित करणं, त्यांना या खाजगीकरणाचे तोटे पटवून देणं. एक साधं जर उदाहरण घेतलं तर ST महामंडळ हे खाजगीकरण झाल्यानंतर फक्त ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या गावातल्या ST निघतात, परंतु याच कुडाळमधनं 100पेक्षा जास्त पुण्यात जाणाऱ्या लक्झरियस बसेस या खाजगीच्या आहेत. STच्या 5-6 बसेस जातात. म्हणजे खाजगीकरणाचा प्रभाव किती मोठा होतो याचं एक उदाहरण आहे. आणि अशी अनेक उदाहरणं घेऊन आम्ही त्या खाजगीकरणाच्या संपात वारंवार खाजगीकरणाविरुद्ध लढलेले आहोत आणि लढत आहोत. आम्ही निश्चितपणे या खाजगीकरणाच्या विरुद्ध आम्ही यश संपादन करून खाजगीकरण होऊ देणार नाही, ही आमची प्रतिज्ञा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.